नमस्कार, मी प्रसाद घाणेकर, धडपड गट विज्ञान क्लबच्या यूट्यूब वाहिनीवर आपणा सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. विज्ञान सूत्रकथा याच्यातील सातवी कथा, दुर्बिणीतून दूर पाहूया. दुर्बिणीचा शोध कोणी व कसा लावला याबाबत विज्ञानाच्या इतिहासकारांमध्ये मतभेद आहेत. असं मानलं जातं की अनेक जणांनी वेगवेगळ्या पद्धतीनं व वेगवेगळ्या ठिकाणी दुर्बिणीचा शोध लावला. तरीही दुर्बिणीच्या शोधाची एक कथा खूपच प्रसिद्ध आहे. आपल्याला काय, कथा ऐकण्यात मजा येते बुवा, म्हणून वाद नजरेआड करून आपण ती कथा तर ऐकूया. नेदरलँड देशातील एका शहरात हान्स लिपर्शे याचं चष्म्याचं दुकान होतं. तो काचेची भिंग स्वतः तयार करत असे. लोकांना हवे तसे चष्मे बनवून देत असे. इसवी सन सोळाशे आठ सालातील तो एक दिवस होता. हो, चारशे चौदा वर्ष मागे जातोय आपण. इसवी सन सोळाशे आठ सालातील तो एक दिवस होता. त्याच्या दुकानात एक ग्राहक आला होता. सोबत ग्राहकाची दोन मुलंही होती. ग्राहकाशी तो बोलत असताना मुलांनी लिपर्शेला विचारलं, काका काका, या ट्रेमधली ही दोन भिंग घेऊन आम्ही थोडा वेळ खेळू? घ्या, पण जमिनीवर पाडू नका किंवा फोडू नका. ही काचेची भिंग बनवायला मला खूप वेळ लागतो, लक्षात ठेवा. लिपर्शे मुलांना परवानगी देत म्हणाला. आम्ही भिंग पाडणार नाही की फोडणार नाही, नीट खेळू. Thank you काका, असं म्हणत मुलांनी ट्रेमधली दोन भिंग घेतली व ती खेळू लागली. मुलं दुकानाच्या दारात जात, भिंगातून काहीतरी पाहत, पुन्हा दुकानात येत, काही वेळा जागा बदलत त्यांचा हा भिंगातून बघण्याचा खेळ बराच वेळ चालला होता. चला रे मुलांनो, काकांची भिंग ट्रेमध्ये ठेवा, आता जायचं आहे आपल्याला. काका चार दिवसांनी माझा चष्मा तयार करून देणार आहेत, तेव्हा पुन्हा दुकानात आपण येऊ, मुलांचे बाबा मुलांना म्हणाले. मुलांनी भिंग जागेवर ठेवली व वडिलांबरोबर ती निघून गेली. चार दिवसांनी मुलं वडिलांसोबत दुकानात आली. लिपर्शेच्या परवानगीनं दोघे पुन्हा भिंग घेऊन खेळू लागली. मुलांचे बाबा आपले आपला चष्मा ठीकठाक झालाय ना, त्यातून नीट दिसतंय ना, डोळ्यावर नीट बसतोय ना, डोळ्यावर बसलेला आपल्याला नीट दिसतोय ना, हे सारं तपासून पाहत होते. लिपर्शेचा एक डोळा बाबांकडे आणि दुसऱ्या डोळ्यात मात्र मुलांच्या खेळाचं कुतूहल दिसत होतं.
सहजच तो मुलांजवळ गेला, त्यांचा खेळ पाहू लागला. मुले आळीपाळीनं दोन भिंग एकमेकासमोर धरून लांब कुठेतरी पाहत होती. भिंग मागे पुढे करून काही दिसलं की ओरडत, दिसलं दिसलं रे दिसलं. काय रे पाहताय मुलांनो? लिपर्शेनं विचारलं. काका काका इकडे या इकडे या, तुम्हाला गंमत दाखवतो. रस्त्या पलीकडे असलेलं ते चर्च दिसतंय तुम्हाला? मुलांनी विचारलं. हो, त्यात काय? लिपर्शे म्हणाला. त्या चर्चच्या उंच टोकावर बारीकसा विंड व्हेन, वातकुक्कुट आपण म्हणतो तो विंड व्हेन दिसतोय? मुलांनी विचारलं. हम्म, पण खूप अंधुक आणि अगदी बारीकशा ठिपक्या एवढा दिसतोय खरा, लिपर्शे पाहत पाहतच म्हणाला. मुलांनी त्यांच्या हातातील भिंगांची त्यांना हवी तशी जुळवाजुळव केली व लिपर्शेला म्हणाली, काका आता इकडे या, बरोबर या भिंगातून पहा आणि सांगा काय दिसतंय ते. लिपर्शेनं त्या भिंगातून पाहिलं लिपर्शेनं त्या भिंगातून पाहिलं, त्याचा विश्वासच बसेना. तो विंड व्हेन त्याच्या अगदी नजरेच्या टप्प्यात दिसत होता. त्या कोंबड्याचा आकार, रंग, त्याच्या खाली दिशांची नावं लिहिलेल्या पट्ट्या, सारं काही स्पष्ट दिसत होतं. लिपर्शेनं भिंगांपासून नजर हटवली तर कोंबडा गायब व्हायचा, दूरवरच्या ठिपक्यासारखा दिसायचा. भिंगातून पुन्हा पाहिलं की कोंबडा हजर. मुलं हाच खेळ खेळत होती. लिपर्शेला मुलांचं कौतुक वाटलं. त्यानं मुलांची पाठ थोपटली व म्हणाला, खूपच हुशार आहात रे तुम्ही, भन्नाट खेळ शोधून काढलाय. तुम्हाला माझ्यातर्फे ही दोन भिंग मी भेट दिली. आता तुम्ही घरीही हा खेळ खेळू शकाल. मुलांना आनंदच झाला. मुलं त्यांच्या वडिलांबरोबर निघून गेली. लिपर्शेला त्या मुलांच्या खेळाचा नादच लागला. दुकानात काम नसेल तेव्हा भिंग घेऊन लांबच्या वस्तू पाहण्याचा त्याला छंदच जडला. एकमेकांसमोर विशिष्ट अंतरावर दोन भिंग ठेवून त्यामधून बघितल्यावर लांबवर असलेली वस्तू जवळ असल्यासारखी व मोठी दिसते हे त्याच्या लक्षात आलं. वस्तू बघण्यासाठी बहिर्वक्र भिंग धरायचं, त्याच्या आधी डोळ्याजवळ अंतर्वक्र भिंग धरायचं. या दोहोतलं अंतर जी वस्तू पाहायची आहे त्या दिशेने वस्तू दिसेपर्यंत कमी जास्त करून वस्तू स्पष्ट दिसू लागली की ते अंतर स्थिर करायचं. असा सगळा खटाटोप करावा लागे.
हे सारं वेळ खाऊ आणि त्रासदायक होऊ लागलं. लिपर्शेला आता याचा कंटाळा यायला लागला. या समस्येवर लिपर्शेला काही दिवसांनी उपायही सुचला. त्याने एकात एक बसतील अशी दोन लाकडी नळकांडी तयार केली. बाहेरच्या नळीच्या टोकाला बहिर्वक्र भिंग बसवलं, आतल्या नळीच्या टोकाला बरोबर अंतर्वक्र भिंग बसवलं. ती नळी बाहेरच्या नळीतून मागे पुढे करून दोन भिंगांमधलं अंतर आता हवं तसं बदलून स्थिर करता येत होतं. या उपकरणाने दूरवरची वस्तू, पक्षी, झाडाचे शेंडे, उंच इमारतींची टोके हे सारं स्पष्ट सुस्पष्ट दिसत होतं. दहा सप्टेंबर सोळाशे आठ रोजी या उपकरणाचं पेटंट, मराठीत त्याला स्वामित्व हक्क म्हणतो आपण, पेटंट घेण्यासाठी लिपर्शेनं सरकारकडे अर्ज केला. पण सरकारने पण सरकारने त्याचा अर्ज नाकारला. तरीही विज्ञान जगतात प्राथमिक दुर्बिणीच्या शोधाची नोंद हान्स लिपर्शे याच्या नावावर झाली आहे. लिपर्शे मग दूरचे जवळ बघा, दूरचे जवळ बघा, अहो दूरचे जवळ बघा, दूरचे जवळ बघा अशी प्रसिद्धी करत बनवलेले उपकरण विकू लागला. या उपकरणाची ख्याती इटली देशातील व्हेनिस शहरात राहत असलेल्या गॅलिलिओ गॅलिली या खगोलशास्त्रज्ञाच्या कानावर गेली. त्याने स्वतः अनेक प्रयोग करून अधिक शक्तिशाली भिंग वापरून दुर्बिणी तयार केल्या. या दुर्बिणीतून तो केवळ कोंबडे किंवा पृथ्वीवरील दूरवरच्या वस्तू पाहत बसला नाही, तर अवकाशातील ग्रहगोल बघण्यासाठी, त्यांचा अभ्यास करण्यासाठी त्याने दुर्बिणीचा वापर केला. दुर्बिणींमध्ये अफाट बदल झाले. शास्त्रज्ञांनी एकोणीसशे नव्वद साली हबल दुर्बीण अवकाशात सोडली. ती पृथ्वीपासून पाचशे चाळीस किलोमीटर अंतरावर पृथ्वीभोवती स्थिर कक्षेत फिरते. ती विश्वाचे प्रसरण किती वेगाने होत आहे याचा वेध घेत आहे. ही सर्वात शक्तिशाली प्रकाशीय दुर्बीण समजली जाते. दोन हजार एकवीस साली अवकाशात जेम्स वेब ही दुर्बीण सोडण्यात आली. ती पृथ्वीपासून पंधरा लाख किलोमीटर अंतरावर स्थिर असून सूर्याभोवती प्रदक्षिणा घालत विश्वाचा वेध घेत आहे. अरे हो, हे जेम्स वेबबद्दल घारपुरे काका आणि भार्गव यांनी केलेल्या ध्वनिचित्रफिती बघताय ना तुम्ही? छान. म्हणूनच म्हटलं जरा दुर्बिणीचा शोध म्हणजे दुर्बीण कुणी शोधली याची एखादी कथा तुम्हाला ऐकू याच्यात.
जेव्हा याचा शोध लागला तेव्हा त्यांनी आधी वातकुक्कुट बघितलं, मग गॅलिलीनी ग्रहगोल बघायला लागले. दूरवर पसरलेला विश्वाचा पसारा पाहण्याचं माणसाचं स्वप्न या दुर्बिणी आता सगळ्या नवीन प्रत्यक्षात आणत आहेत. आवडली ना ही कथा? दूरचं पाहण्याचं स्वप्न असतं, तसं दूरचं ऐकण्याचं स्वप्न असतं. ते तर आपलं केव्हाच पुरं झालं आहे. आता तुम्ही पाहू आणि ऐकू एका वेळी शकता आमच्या यूट्यूब चॅनेलवर धडपडगट विज्ञान क्लब. भेटू पुन्हा असेच.